आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आत्ता सध्या आषाढ महिना सुरू आहे आणि 24 जुलैला आषाढ अमावस्या आहे आणि त्यानंतर श्रावण महिना सुरू होतो. आषाढ महिन्यामध्ये काही गोष्टी ज्या असतात धार्मिक दृष्टीने महत्त्वाच्या असणाऱ्या त्या केल्या जातात. आषाढ महिन्याला धार्मिकदृष्ट्या खूप जास्त महत्त्व आहे. याच आषाढ महिन्यामध्ये देवशयनी आषाढी एकादशी असते आणि तो दिवस अत्यंत महत्त्वाचा समजला जातो. आषाढी एकादशी हे व्रत जे आहे तर सर्व एकादशींमध्ये श्रेष्ठ असं व्रत आहे. यालाच मोठी एकादशी असं देखील म्हणतात. त्याचबरोबर याच आषाढ महिन्यामध्ये गुप्त नवरात्र देखील असतं. गुरुपौर्णिमेचा दिवस आषाढ पौर्णिमेला साजरा केला जातो. त्यामुळे या आषाढ महिन्याला धार्मिकदृष्ट्या जास्त महत्त्व प्राप्त झालेले आहे. त्यामुळे बघा, आषाढ महिन्यामध्ये अनेक सेवा उपाय हे केले जातात. आपल्या कुटुंबाची, आपल्या मुलांची, पतीची, स्वतःची चांगल्या प्रकारे भविष्यामध्ये प्रगती व्हावी या हेतूने हे उपाय केले जातात. कारण बघा, या महिन्यामध्ये म्हणजेच आषाढ महिन्यामध्ये केलेले जे उपाय आहेत तर आपल्याला चांगले फळं, शुभ फळं देणारे उपाय असतात. आपल्याला वर्षभर कुठल्याच प्रकारच्या अडचणींना सामोरे जावे लागू नये किंवा मग आपल्या कामामध्ये कुठली विघ्न येऊ नयेत आणि आपलं प्रत्येक काम निर्विघ्नपणे पार पडावं यासाठी आषाढ महिन्यामध्ये जर तुम्ही काही उपाय सेवा केली तर निश्चितच त्याचा फायदा तुम्हाला होणार आहे. पण बघा, बऱ्याच वेळेला असं होतं, बऱ्याच जणांची इच्छा असते सेवा करायची, उपाय करायचं, पण वेळेअभावी किंवा काही कामामुळे जमत नाही. पण बघा, आता आषाढ महिना संपायला 10 दिवस राहिलेले आहेत. त्यामुळे या उरलेल्या 10 दिवसात तुम्ही हा एक उपाय नक्की करा. जरी तुमच्याकडून आषाढ महिन्यामध्ये कुठलंच व्रत जमलेलं नाही, आषाढी एकादशीचं व्रत तुम्हाला करता आलं नाही, काही उपाय सेवा त्या दिवशीचे करता आलेले नाहीत किंवा आषाढ पौर्णिमेला तुमच्याकडून सेवा घडलेल्या नाहीत काही, तर नक्कीच तुम्ही हा उपाय करा. फक्त आपल्याला या झाडाचं पान जे आहे ते घरामध्ये आणायचं आहे आणि आपल्याला एक उपाय करायचा आहे. जर तुम्ही फक्त हा एक उपाय या आषाढ महिन्यामध्ये केला तर बघा, हे सगळे उपाय किंवा ज्या सेवा आहेत ते केलेल्याचं पुण्य हे नक्कीच तुम्हाला मिळणार आहे आणि या आषाढ महिन्याचे जे शुभ फळ आहे नक्कीच ते तुम्हाला प्राप्त होणार आहे. जरी तुमच्याकडून काहीही सेवा उपाय घडलेला नसेल पण तुम्हाला खूप इच्छा होती हे उपाय सेवा करण्याची, तर या 10 दिवसामध्ये कधीही तुम्ही या झाडाचे हे पान आणा. हे पान जेव्हा तुम्ही घरामध्ये आणाल तेव्हा त्याची सकारात्मक ऊर्जा त्या पानाची जी असते तर आपल्या घरामध्ये ती पसरते आणि जे काही दोष असतात आपल्या घरामध्ये किंवा ज्या काही नकारात्मक ऊर्जा असतात तर त्या नक्कीच आपल्या घराबाहेर जातात आणि यामुळे निश्चितच आपल्याला शुभ फलप्राप्ती होते. नक्की तुम्ही हे पान घरामध्ये आणा. तर हे कोणतं पान आहे मी तुम्हाला सांगणार आहे, जे आषाढ महिन्यामध्ये आपल्याला आवर्जून घरामध्ये आणायचं आहे. त्यापूर्वी 2-3 महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला सांगते. बघा, आषाढ महिना जो असतो तो अत्यंत पवित्र महिना, त्याचबरोबर धार्मिक महत्त्व असलेला असा महिना आहे. आणि आषाढी एकादशी म्हणजेच देवशयनी एकादशीला चातुर्मासाची सुरुवात होते, म्हणजेच भगवान विष्णू हे निद्रावस्थेत जातात. त्यामुळे हे पुढचे 4 महिने कोणतंही शुभ कार्य केलं जात नाही. हा चातुर्मास असतो आणि चातुर्मासामध्ये जेवढी तुम्ही जास्तीत जास्त विष्णूंची सेवा कराल तेवढं तुम्हाला शुभफल मिळत असतं. त्यामुळे बघा, आषाढ महिना हा भगवान विष्णूंना समर्पित असतो आणि या महिन्यामध्ये विष्णूंची केलेली सेवा कधीही वाया जात नाही. त्यामुळे या चातुर्मासाला सुरुवात आषाढ महिन्यामध्येच होत असते. या आषाढ महिन्यामध्ये चातुर्मासाची सुरुवात झाल्यानंतर आपल्याला विष्णूंची सेवा ही नक्कीच करायची आहे. त्यामुळे बघा, जरी आत्तापर्यंत तुम्ही काहीच सेवा केलेली नसेल तर तुम्ही या 10 दिवसात विष्णूंची जास्तीत जास्त सेवा करा. तुम्ही या सेवेमध्ये फक्त एक तुळशीपत्र जे आहे तर ते रोज विष्णूंना म्हणजेच जे आपली बाळकृष्णाची मूर्ती असते देव्हाऱ्यामध्ये तर बाळकृष्णाला अर्पण करा. व्यंकटेश स्तोत्राचं जास्तीत जास्त पठण करा किंवा दिवसातनं फक्त एकदा जरी पठण केलं तरीही चालेल. व्यंकटेश स्तोत्र हे अत्यंत सोपं आहे. मराठीतनं तुम्ही म्हणू शकता किंवा मग संस्कृतातनं पण तुम्ही म्हणू शकता किंवा ते ऐकूही शकता. तर या गोष्टी तुम्ही नक्की करा. आता बघूया की कुठल्या झाडाचं पान आपल्याला आणायचं आहे. तर ते झाड आहे हळदीचं झाड. हे सगळ्यांना माहीत आहे, हळद ही विष्णूंना अतिप्रिय आहे आणि ज्या घरामध्ये हळदीचं झाड असतं त्या घरामध्ये नेहमी विष्णूंचं आणि लक्ष्मीचा वास तिथे असतो. साक्षात भगवान विष्णू त्या घरामध्ये वास करत असतात. त्यामुळे हळदीचं झाड धार्मिकदृष्ट्या ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने हे खूप महत्त्वाचं असं झाड आहे. तुमच्या घरामध्ये हळदीचं झाड असेल, रोप असेल तर त्याचं पान तुम्ही घेऊ शकता. नसेल तर जिथे कुठे हळदीचं झाड आहे, रोप आहे तर त्या झाडाचं तुम्ही एक छोटंसं पान आणा. बऱ्यापैकी मोठी पानं असतात हळदीची, त्यातल्या त्यात मध्यम आकाराचं हे पान जे आहे हळदीचं तर ते तुम्ही आणायचं आहे. कोणत्याही दिवशी तुम्ही हा उपाय करा या 10 दिवसामध्ये.
असं काही नाही का याच दिवशी करा त्याच दिवशी करा, ज्या दिवशी तुम्हाला वेळ असेल त्या दिवशी तुम्ही अशा प्रकारे हे हळदीचं पान आणा. आणल्यानंतर स्वच्छ धुवून घ्या, ते कोरडं करून घ्या आणि त्यानंतर देवघरामधला दिवा लावायचा आहे, धूप लावायचा आहे, वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि एक उपाय मात्र आपल्याला नक्की करायचा आहे. तर असं हे हळदीचं पान जे आहे एखाद्या ताम्हणामध्ये ठेवा किंवा एखाद्या डिशवर ठेवा आणि त्यानंतर या हळदीच्या पानावर आपल्याला हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढणं खूप महत्त्वाचं आहे, कारण स्वस्तिक म्हणजेच भगवान विष्णूंचं ते स्वरूप आहे. त्यामुळे स्वस्तिक आपल्याला हळदीने काढायचं आहे. त्या हळदीच्या पानावर थोड्याशा अक्षता ज्या आहेत त्या तिथे अर्पण करायच्या आहेत स्वस्तिकवर. आणि ज्या दिवशी तुम्ही हा उपाय करणार आहात त्या दिवशी तुम्हाला गुळाची पोळी करायची आहे. थोडासा गूळ घ्या, त्यामध्ये थोडेसे तीळ घाला, पांढरे तीळ, आणि कणकेमध्ये ते भरून आपल्याला गुळाची पोळी करायची. तुम्ही छोट्या छोट्या आकाराच्या पोळ्या केल्या तरी चालेल, म्हणजे जे नैवेद्य असतात छोटे छोटे ते केले तरी चालेल. तर अशा प्रकारे ही पोळी बनवायची आहे. आता जिथे आपण हळदीचं पान ठेवलं आहे त्यावर स्वस्तिक काढले, तर काय करायचं आहे, तिथेच तुम्हाला हा नैवेद्य जो आहे गूळ पोळीचा तो ठेवायचा आहे आणि त्या स्वस्तिकवर आपल्याला उजवा हात ठेवून व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे आपल्याला. आणि आपल्या मनातली इच्छा जी आहे ती विष्णूंना सांगायची आहे किंवा ज्यासाठी तुम्ही हा उपाय करताय, जे काम अडलेलं आहे तुमचं ते तुम्हाला मनोभावे सांगायचं आहे, ते लवकरात लवकर पूर्ण व्हावं यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि तो गुळपोळीचा नैवेद्य जो आहे तो तिथे ठेवायचा आहे आणि त्यावर एखाद्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये थोडीशी हरभरा डाळ जी आहे तर ती ठेवायची आहे. काही वेळ तो नैवेद्य तिथेच ठेवायचा आहे. त्यातली एक पोळी जी आहे, दोन पोळ्या करायच्या तुम्हाला, त्यातली एक गुळपोळी सगळ्यांना घरामध्ये प्रसाद म्हणून खायला द्यायची आहे. आणि काही वेळाने तुम्हाला ते जे हळदीचं पान आहे आणि गुळपोळी, त्याचबरोबर जे आपण हरभरा डाळ त्या सुक्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये भरून ठेवलेले आहे, हे सगळं तुम्हाला गाईला खाऊ घालायचं आहे. लक्षात घ्या, आषाढ महिन्यामध्ये गाईला जर तुम्ही अशा प्रकारे गुळपोळी आणि त्याचबरोबर अशी हरभऱ्याची डाळ खाऊ घातली आणि त्याचबरोबर आपण हे हळदीचं पान जर गाईला खाऊ घातलं तर आपल्या मनातील जी काही इच्छा आहे ती इच्छा भगवान विष्णूंपर्यंत पोचते. हे लक्षात घ्या. चातुर्मास सुरू आहे आणि ही जी सेवा आहे ती अत्यंत प्रभावी आहे. आणि सर्वांना माहीत आहे गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देवांचा वास असतो असं म्हटलं जातं. त्यामुळे जेव्हा आपण अशा प्रकारे ही वस्तू गाई खाऊ घालतो तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या अडचणी या सगळ्या दूर होतात, संकट दूर होतात आणि गोमातेच्या आशीर्वादाने, विष्णूंच्या आशीर्वादाने, माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर नांदते, आपल्या मुलाबाळांची प्रगती होते आणि आपल्या संपूर्ण घरादाराची चांगली प्रगती होते. अडलेली कामं देखील मार्गी लागतात. फक्त हे खाऊ घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायला विसरू नका. आणि येताना गाईच्या पायाखालची माती जी आहे ती मस्तकाला लावा आणि आपल्याला घरी यायचं आहे, थोडीशी माती घरी आणल्यानंतर ती तुम्ही घरातील सर्व सदस्यांना लावली तरीही चालेल, पण अवश्य आषाढ महिन्यामध्ये हा उपाय करा. तुम्ही कोणत्याही दिवशी करा, पण हा उपाय चुकवू नका. आषाढ महिन्यामध्ये गायीची केलेली सेवा ही कधीही वाया जात नाही. त्यामुळे बघा, आषाढ महिन्यामध्ये म्हणजेच या चातुर्मासामध्ये आपल्याला ही वस्तू गाईला अवश्य खाऊ घालायची आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हा आषाढ महिना संपण्यापूर्वी नक्कीच करता येईल.